तुझ्या कृपेने मला विठ्ठला काय नाही उणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काय नाही उणे.
क्या बात है, वा.
विश्वाचे फिरविसी जाते.
विश्वाचे फिरविसी जाते.
पाडी रे दैवाचे.
पीठ पाडिते दैवा.
त्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काय नाही उणे. तुझ्या कृपेने मला देवा काय नाही उणे.
तुझ्या कृपेने मला विठ्ठला काय तुझ्या कृपेने मला विठ्ठला काय.
चंद्र सूर्य तुझेची डोळे.
चंद्र सूर्य तुझे डोळे.
चंद्र सूर्य तुझेची डोळे.
चंद्र सूर्य तुझे डोळे.
शारदेचे चांदणे,
जसे शारदेचे चांदणे, जसे शारदेचे चांदणे,
मुखी घालिते मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काय नाही उणे. तुझ्या कृपेने मला देवा काय नाही
धनी म्हणे तुझे
हे रूप तुझे आगळे, हे रूप तुझे आगळे, दात्याच्या, दात्याच्या, त्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला.
मोत्याचे दाणे तुझ्या कृपेने मला
गोपाल कृष्ण भगवान की, शुकाचार्य
महाराज की जय.
ओम नमः शिव
पार्वती हर हर महादेव.
अंत समय हे दृश्य पाहत असताना अजामेळ ब्राह्मण मात्र मृत्यूचा समय जवळ आलेला आहे आणि मृत्यूचा समय जवळ आल्याच्या नंतर वयाच्या 88 वर्ष निघून गेले. वयाचे 88 वर्ष निघून गेलेले आहेत. बाजावरती तो पडलेला आहे. काही काम लागलं तर मुलाला आवाज द्यायचा, नारायण पाणी आण बेटा, नारायण जेवायला वाढ बेटा, नारायण इकडे ये बेटा, नारायण तिकडे जा बेटा. रात्रंदिवस मुलाचं नाव, पण नाव मात्र देवाचं घडू लागलं, नामस्मरण घडू लागलं. मृत्यू जवळ आला आणि बाजावरती पडलेला आहे. त्याला अंतकरणात विचार येतो, अरे मी पहिला वारकरी होतो, वैष्णव होतो, देवाची पूजा, देवाचं भजन, ब्राह्मण कुळात जन्म घेतला, पण निष्ठावंत वारकरी होतो. आणि अंत समय एका वेश्येच्या संगतीमुळे मी पापकर्म करत आहे. त्याला अत्यंत दुःख झालं. अजूनही बघा, बाजावरती पडलेल्या काही काही व्यक्तींना, मृत्यूच्या शय्येवरती पडलेल्या लोकांना मृत्यूच्या समयाला आपण केलेल्या पापाची आठवण येते. आपण कोणाकोणाचे बांध कोरले, आपण कोणाकोणाचे लग्न, हे आता तुम्ही बोला बरं का, मी बोलत नाही. त्याला आठवतं महाराज, नाही असं नाही हो, माणसाला आठवतं, पण वेळ निघून गेलेला असतो. त्या म्हातारपणी तसे लोक असे काठी टेकत टेकत आमच्यासारख्या इकडे येतात. आमच्याकडे आल्याच्या नंतर म्हणतात, महाराज बोला, सुंदर कथा ऐकली महाराज आम्ही तुमची, मग गळ्यात माळ घालू वाटायला लागली महाराज, माळ. म्हणलं बाबा काऊन माळ घालायला लागले हो? महाराज आता दाताना चावाय नाही ना म्हणून माळ घालायची. बघा, दाताना चावत नाही म्हणून माळ घालायची. काय प्रसंग आहे महाराज? मृत्यूच्या सय्येवरती पडल्याच्या नंतर आठवण देवाची ही चांगली गोष्ट नाहीये बघा, ध्यान ठेवा. मृत्यूच्या शय्येवरती पडल्या
जीवन गमा दिया क्या किया रे.
जय हो.
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना तो खो दिया. क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे. तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे. जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
जिसे मारा था उसको वो दिया, जिसे मारा था उसको वो दिया, जिसे मारा
गोपाल कृष्ण भगवान. मृत्यूच्या शय्येवरती पडल्याच्या नंतर, मृत्यूच्या शय्येवरती पडल्याच्या नंतर त्याला आठवतं, गड्या आपण कोणासोबत काय वाईट वागलो. अजामिळ ब्राह्मणाचं हेच झालं बघा. त्याला आवाज द्या दादा तुम्ही, काय होतंय आता थोडस मॉनिटरचा आवाज नाही होतोय का? लक्ष द्या. मृत्यूच्या शय्येवरती पडल्याच्या नंतर त्याला आठवण येते आणि ती आठवण मात्र अजामिळ ब्राह्मणाला आलेली आहे. लक्ष द्या. अजामिळाला आठवण येते, अरे आपला मृत्यू जवळ आलेला आहे. अंत समय इकडे पाहत असताना यमदूत खाली येतात, त्याच्या गळ्याला फास आवळला, ओढत होते, पण ओढत असताना त्यांना आवाज दिला, नारायण आवाज दिला. विश्वजनिता भगवंताच्या कानापर्यंत आवाज देतो. देवापर्यंत आवाज गेल्याच्या नंतर देवानं आपल्या दूतांना सांगितलं, दूतांनो, काय रे बाबा, एक भक्त माझा खाली आवाज देत आहे, त्याला सोडवायला जा. देवदूत म्हणले, देवा ते गिराईक तुम्हाला नाही हाक मारायला, ते त्याच्या पोराला आवाज द्यायला लागले. देव म्हणले, अरे पोराचं नाव आधीच आहे का माझं? देवा तुमचंच नाव आधीच आहे ना. देव म्हटले, मग माझं नाव आधीच असेल तर मग तुम्ही विलंब का लावताय, जा ना मग आता. पण ज्यावेळेस पाहत असताना देवदूत खाली येत आहेत, यमदूतांना ढकलून दिलं बरं का हनुमंत महाराज, यमदूतांना ढकलून दिलं. आणि यमदूतांना ढकलून दिल्याच्या नंतर पुढे काय होतं आता लक्ष द्या. यमदूतांना सांगितलं, तुम्ही कोण आहात? म्हणे आम्ही देवदूत आहोत. कुठून आले? म्हणे वैकुंठातून. तुम्ही कोण आहात? म्हणे आम्ही यमदूत. तुम्ही कुठून आले? म्हणे आम्ही नरकातून आलेलो आहेत बघा, यमराजाकडून आलो. का आले? म्हणे यानं आयुष्यभर पाप कर्म केलं ना, म्हणून आम्ही नरकातून इथं खाली त्याला नेण्यासाठी आलो. तुम्ही का आले देवदूतांनो? देवदूतांना सांगितलं, मृत्यूच्या समयाला याच्या मुखाला देवाचं नाव आल्यामुळे आम्ही इथं नेण्यासाठी आलेलो आहोत. त्यावेळेस पाहत असताना यमराजांनी इकडे हे दृश्य पाहत असताना यमदूतांनी आपलं शस्त्र खाली टाकले. यमराजाकडे जातात. यमराजाला सांगितलं, बाबा आम्ही त्याला आणायला गेलतो बघा अजामिळाला, पण ते तिथं देवदूत आले, त्यांनी ढकलून दिलं. यमराजानं सांगितलं, काय रे बाबा, का त्याला आणलं नाही? म्हणजे त्यानं मरायच्या अगोदर नारायण हा शब्द गायला, म्हणून आम्ही त्याला यमलोकात आणलं नाही. त्यावेळेस यमराजानं सांगितलं, बाबांनो ऐका, एखाद्या गावात एखाद्या ठिकाणी जर देवाचं नाव घेणारं जर कोणी असेल, देवाचं भजन करणारा असेल, कथा कीर्तन ऐकणारा असेल, तर त्या गावामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ नका.
नका जाऊ तया गावा नामधारकाचा सेवा, नका जाऊ तया गावा नामधारकाचा सेवा, दर्शन यावा हो घरचे मरे भोवते,
घरचे मरे भोवते,
नका जाऊ तया गावा.
नामधारकाच्या सेवा, नका जाऊ तया गावा, नामधारकाच्या सेवा, सुदर्शन यावा.
जय हो.
गिरते माये भोवती,
वा वा वा.
गिरते माये भोवती.
वा वा. जय हो, जय हो, जय हो. हे नका जाऊ तया गावा नामधारक.
काच्या सेवा, नका जाऊ तया गावा, नामधारकाच्या सेवा.
हे नका जाऊ तया गावा
नामधारकाच्या सेवा, नका जाऊ तया गावा, नामधारकाच्या सेवा.
नका जाऊ तया गावा नामधारकाच्या सेवा.
नामधारकाच्या सुदर्शन यावा.
हरी गोपाल कृष्ण भगवान की जय. यमराजानं सांगितलं, बाबा जिथं कोणी भजन करणार असेल, कीर्तन करणार असेल, देवाचं नाव घेणार असेल तर त्या गावामध्ये कधी जायचं नाही. रामपुरीकर, आपल्या गावात जर एखादा भजन करणारा वारकरी असेल तर त्या वारकऱ्याची पूजा करा. पूजा करण्यात नाही आली तर कमीत कमी त्या वारकऱ्याची तुम्ही निंदा करू नका. भाग्यवान तुम्ही आहात, त्या गावात तुम्ही जन्म घेतलाय, ज्या गावात वारकरी आहेत. एखाद्या गावात जर वारकरी असतील आणि आपण जर म्हणत असोल, काय रे ते सकाळी उठल्यानंतर काय म्हणतात ते, काकडा काकडा उगाच आरडत आहेत, असं जर म्हणत असाल तर तुमच्यासारखा पापी या जगात कोणी नाहीये. बघा, गावात जर वारकरी असेल तर भाग्य आपलं, वारकऱ्यामुळे गावात यम येत नाही. काय काय माणसं म्हणतात, महाराज वारकरी बिघडले. कोण म्हणलं वारकरी बिघडले? बिघडलेले आमच्या शिरलेत म्हणून वारकरी बिघडल्यावानी दिसायला लागले. वारकरी बिघडतात का कुठं? नाही बिघडत महाराज, नाही बिघडत. वारकऱ्यासारखं श्रेष्ठ जीवन कोणाचं नाहीये बघा, फार श्रेष्ठ जीवन असतं. हे बघा, ज्या गावामध्ये यमदूत येऊ नये असं वाटत असेल तर त्या गावातले वारकरी जपले पाहिजे, त्या गावातले भजनकरी जपले पाहिजे महाराज, जपले पाहिजे, जपले पाहिजे. ध्यानात ठेवा दादांनो, या जगात वैष्णवासारखं श्रेष्ठ कोणताही वैष्णव नाहीये. श्रेष्ठ म्हणजे कोण असेल तर तो फक्त वैष्णव आहे.
अजमेर ब्राह्मण मृत्यूच्या समयाला ज्यावेळेस आवाज दिला त्यावेळेस सोडवण्यासाठी विश्वजनीचा देव आला. वैकुंठ धाम त्याला प्राप्त झाला केवळ मृत्यूच्या समयाला देवाचं नाव घेतल्यामुळे. म्हणून सदैव आपण देवाचं नाव मुखात ठेवलं पाहिजे. ज्या व्यक्तीला असं वाटत असेल, इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला वाटत असेल की माझ्या मनातली इच्छा पूर्ण व्हावी, अशी ज्याची इच्छा असेल त्याची इच्छा पूर्ण होते. फक्त एकच संकल्प आजपासून सोडा, संकल्प सोडा. कोणत्या गोष्टीचा? आज संकल्प सोडा की महाराज आज दिवसभरातून 1008 वेळा मंत्र जप झाल्याशिवाय मी झोपणार नाही. आजपासून जप करायला सुरुवात करा. पुढच्या वर्षीच्या आजच्या दिवसापर्यंत जी तुमच्या मनात इच्छा आहे ती पूर्ण जर नाही झाली तर आजपासून कथा करायचं सोडून देईल महाराज. आजपासून संकल्प आहे महाराज. एवढा श्रेष्ठ असणारा ग्रंथ आहे आणि श्रेष्ठ असणारं माझं देवाचं नाव आहे. कोणतीही इच्छा मनामध्ये धरा, कोणतीही धरा, कोणताही देवाचा जप करा, रामकृष्ण हरी असेल, कोणताही असेल, करा महाराज. संकल्पाशिवाय या जगात कोणतीच गोष्ट घडू शकत नाही. विशेष रामपुरीकर, मी एक मोठा संकल्प या जगात सोडलेला आहे. ज्ञानेश्वर महाराज तीच येदोळपासून शूटिंग काढण्यासाठी आज त्याच्यासाठीच आलेले बघा. मोठा संकल्प जीवनामध्ये मी सुद्धा सोडलेला आहे. पांचाळ गुरुजीला आमच्या माहिती आहे बघा, हनुमंत महाराजाला.